सत्ख्याती ना,
सत्य.
सत्ख्यातीच्या प्रमाणे शंका व समाधान हेच बरोबर आहे का?
प्रमाणविषय शंका व समाधान. हा.
चला महाराज, सर्व ख्यातीचा विचार केला तर असता असताची प्रतीती होत नाही, सर्पाची होती. शंका आहे बरं काही. काय शंका आहे? हा, सर्व ख्यातीचा, सर्व म्हणजे किती ख्याती आहेत एकंदर?
ख्यातीचा विचार केला.
महाराज, सर्व ख्यातीचा
किती ख्याती आता?
सत्ख्याती, असत्ख्याती.
विचार सहा.
असत ख्याती, आत्मख्याती, पुढे
सत्ख्याती ती ख्याती.
असत ख्याती, आत्मख्याती, अन्यथा ख्याती, अख्याती, सत्ख्याती, अनिर्वचनीय ख्याती. हा, तर महाराज सर्व ख्यातीचा विचार केला तर असताची प्रतीती होत नाही.
सहा ख्याती. सहा ख्याती.
काय होत नाही?
सर्व ख्याती.
असत कुठं प्रतीला येतं का? वंद्यापुत्र प्रतीला येतो का तो? हा, अरे वांजेचा मुलगा दिसतो का तुम्हाला?
नाही. नाही.
नाही.
नाही. सर्पाची होत नाही. असताची प्रतीती होत नाही, सर्पाची होते. हा, असताची काय होत नाही?
प्रचिती होत नाही.
प्रचिती होत नाही.
प्रतीती होत नाही, सर्पाची होते. सर्प दिसतो की नाही प्रत्यक्षात? म्हणून असत असत ख्याती बरोबर नाही. काय नाही?
असत ख्याती बरोबर नाही.
बरोबर नाही.
आणि शनी विज्ञानवादीच्या मताने सर्पाचा आकार बुद्धी धरते, अन्यथा ख्यातीवादी. पण सर्पाचा भूतकाल प्रतीत होते येते, म्हणून असं आत्मख्याती बरोबर नाही. काय नाही?
आत्मख्याती बरोबर नाही.
वारळावरी सर्पाची सन्मुख रज्जू ठिकाणी प्रती किंवा रुचे सर्व प्रती होते, अशा दोन्ही मताच्या अन्यथा ख्याती अनुभवाच्या आणि युक्तीच्या विरुद्ध असल्यामुळे असंगत आहेत. सर्पांशात स्मृती मानणे हे भयंकरवादी पुढील व्यवहाराशी जमत नाही.
जमत नाही म्हणून आत्मख्याती.
आता काय विचारला तुमच्या काय लक्षात आला? आता बघा आ महाराज आहे की नाही, सर्व ख्यातीमध्ये सर्व ख्यातीचा विचार केला तर कोणत्या सर्व? असत ख्याती, आत्मख्याती, अन्यथा ख्याती, पुढे पुढे कोणती राहील?
सत्ख्याती, आत्मख्याती, अन्यख्याती,
असत ख्याती, आत्मख्याती, अन्यथा ख्याती.
ख्याती,
सत्ख्याती,
हा,
अख्याती,
अनिर्वचनीय.
अरे असत ख्याती, पुढे आत्मख्याती,
आत्मख्याती, अन्यथाख्याती, अन
अनिर्वच
अन्यथा ख्याती, अख्याती, सत्ख्याती, हा आणि अनिर्वचनीय ख्याती.
अख्याती, सत्ख्याती आणि
झाल्या का सर्व ख्यात्या?
अनिर्वच हो.
सर्व ख्यातीचा विचार केला तर बघा ओळ, ए ओळ बघा, केला तर असताची प्रतीती होत नाही. असं वंद्या मुलगा आहे, वंद्या वंदे वांज्याचा मुलगा आहे, त्याची प्रती होते का? सशसिंग प्रतीती होते का?
नाही.
हॅलो, हा नाही.
हो.
पण सर्पाची होते ना, सर्पापर्यंत येतो, म्हणून असत ख्याती बरोबर नाही. असत ख्याती काय नाही?
बरोबर नाही.
बरोबर नाही.
बरोबर नाही. झालं. क्षणिक विज्ञानवादीच्या मताने, क्षणिक विज्ञानवादी कोण आहे? अरे कोण आहे?
क्षणिक विज्ञान.
क्षणिक.
कोण आहे क्षणिक विज्ञानवादी? अरे आत्मख्याती. क्षणिक विज्ञानवादी कोण आहे?
आत्मख्याती.
आत्मख्याती.
आत्मख्याती. असत ख्याती बरोबर आहे. क्षणिक विज्ञानवादी वादीच्या मताने सर्पाचा आघात बुद्धी धरते. असं आत्मख्याती काय म्हणतो? आत्मख्याती काय म्हणतोय? विज्ञानवादी ब विज्ञानवादी कोण काय म्हणतो? सर्पाचे सर्पाचा आकार कोण धरतंय? बुद्धी.
बुद्धी धरते.
कळलं की नाही? हा, बुद्धी विज्ञानवादीच्या मताने सर्पाचा आकार बुद्धी धरते. पण स झालं की नाही? आणि पुन्हा ती बुद्धी कशी? क्षणिक. ए बुद्धी कशी?
क्षणिक.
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 बुद्धी कशी पुन्हा?
क्षणिक.
क्षणिक.
क्षणिक. अलग लक्षात. क्षणिक. सर्पाची बहुत का? मग सर्प जो परतीला येतो, क्षणिक बुद्धी म्हटलं तेवढ्यापुरता सर्प परतीला या पाहिजे, पण तो म्हणतो येत नाही. मग बहुत काल सर्पाची प्रतीती येते, म्हणून आत्मख्याती बरोबर नाही. म्हणून काय नाही आत्मख्याती?
बरोबर नाही.
बरोबर नाही.
असतख्याती आत्मख्याती बरोबर झालं का? वारुळ सर्पाचे सन्मुख रुज ठिकाणी प्रतीती किंवा रज्जू स्वरूपाने प्रती होते, अशा दोन्ही मताच्या अन्य अन्यथा ख्याती अनुभवाच्या आणि युक्तीच्या विरुद्ध असल्यामुळे काय आहेत? वारुळ सर्पाचे सन्मुख रज्जूच्या ठिकाणी, वारुळाच्या ठिकाणी सर्प आहे.
हम्म.
सर्प कुठं राहतो? वारुळात.
वारुळा.
त्याची प्रती सम्मुख सन्मुख दिसते म्हणतात, ते म्हणतो ख्याती बाबा आहे की नाही? ठिकाणी प्रती किंवा रज्जूच्या सर्परूपाने प्रती होते, अशा दोन्ही मताच्या अन्यथा ख्याती अनुभवाच्या युक्तीच्या विरुद्ध असल्यामुळे आत्मख्याती नाही, असतख्याती, आत्मख्याती आणि अन्यथा ख्याती. अलग लक्षात. काय?
आत्मख्याती
असतख्याती,
असतख्याती, आत्मख्याती,
आत्मख्याती
आत्मख्याती आणि अन्यथा ख्याती ह्या कशा अनुभवाच्या विरुद्ध आहेत.
अन्यथा ख्याती.
काय?
अनुभवाचे विरोध.
अनुभवाची.
युक्तीच्या विरुद्ध असल्यामुळे असंगत आहेत, ह्या बरोबर नाहीत. असंगत म्हणजे काय? कोण म्हणतो? शिष्य असंगत आहेत. सर्पांशा स्मृती मान्य हे भयकंपादी पुढील व्यवहाराशी जमत नाही. काय होत नाही? सर्पांशा स्मृती मान्य. काय मान्य?
सर्पांशात स्मृती मान्य हे
संश सर्पांशात स्मृती मान्य
सर्पांशाची स्मृती मान्य.
भयकंपदी.
म्हणजे ते पाठीमागचं वाचून काढा बरं थोडं थोडं.
हा.
कोणतं कुठं गेलं ते?
ख्याती वर्णन ना.
ख्यातीवर्ण वाचून काढा. स स्मृती होतं म्हणतं. काय म्हणतात तिथं?
स्मृती.
स्मृती.
अरे कोण अख्याती ना, ज्यावेळी रुची ठिकाणी सर्पभ्रम होतो त्यावेळी अंतःकरणाची वृत्ती नेत्राद्वारा बाहेर निघून जाते.
हम्म.
रुचीप्रती संबंध होऊन प्रथम रुची इदम म्हणजे काहीतरी पडले आहे सामान्य रूपाने ज्ञान होते. त्याच वेळी पूर्वी पाहिल्या सर्पाच्या ज्ञानाची स्मृती होते. असे कोणती ख्याती ती? असत असत ख्याती, अख्याती बरं का. ती कोणती ख्याती?
अख्याती.
हा, स्मृती. मग सर्व सर्प सर्प मान्य भयकंपादी पुढे व्यवहाराशी जमत नाही, म्हणून अख्याती बरोबर नाही. काय नाही
अख्याती बरोबर नाही.
आख्याती बरोबर नाही.
म्हणजे असत ख्याती, आत्मख्याती, अख्याती या तिन्ही ख्यात्या बरोबर नाहीत. असं कोण म्हणतो? शिष्य.
शिष्य.
असं कोण म्हणतो?
शिष्य.
शिष्य. आ
हम्म.
लक्षात बरोबर नाही. आता असत ख्याती आणि रजनी ख्याती यात मंद अंधकार दोष आणि सर्पाची उत्पत्ती. बघा आता किती झाल्या पहिल्या ख्यात्या? असत ख्याती, आत्मख्याती, अख्याती नाही, असत असत ख्याती, आत्मख्याती, अन्यथा ख्याती, हा अख्याती.
आत्मख्याती, अन्यथा ख्याती, अन्यथा ख्याती आणि आख्याती. चार.
झालं का? आता पुढे आता असत ख्याती, कोणती ख्याती आली?
असत ख्याती.
असत ख्याती आणि रजनी ख्याती, चार झाल्या त्या. आता कोणती आली? असत ख्याती आणि आत्म आणि रजनी ख्याती. यात मंद अंधकारात दोष, मंद अंधकारामध्ये दोष आणि सर्पाची उत्पत्ती सारखीच मानतात. काय करतात? त्या सत्ख्यातीवादी सर्प सत्य मानतात. काय करतात? दोघांमध्ये फरक काय?
सर्प सत्यवान.
सर्प सत्य मानतात.
हा, अरे कोणत्या ख्यात्याचा विचार चालला आता?
सर्प सत्य.
शंका करतोय तो शिष्य.
अनिर्वचनीय ख्याती.
सत्ख्याती आणि अनिर्वचनी ख्याती यात मंद अंधकार दोष सारखाच आहे बरं का दोन्हीकडे. फक्त सत असत ख्यातीवादी सत्ख्यातीवादी काय म्हणतो? सर्प खरा आहे. काय म्हणतो?
सर्प
सर्प खरा आहे.
सर्प खरा आहे. आ आणि अनिर्वचनीवादी काय म्हणतात?
हां.
सर्प खरा नाही बरं का, सर्प असत नाही आणि सतही नाही.
आणि सतही नाही.
काय म्हणतात ते?
सर्प असतही आणि सतही नाही.
सर्प असतही नाही, सतही नाही. मग काय आहे तो? अरे असत सतही नाही ना असत नाही, मग काय आहे?
सत सतावून सत सतावून विलक्षण.
असत सत
सता सताहून विलक्षण. कळलं का? असत का नाही?
का त्याचं ज्ञान
असत काय प्रचिती सत प्रत्यक्ष प्रचिती.
अरे असत का नाही?
प्रत्यक्ष नाही तिथे.
प्रत्यक्ष पची प्रचिती आहे.
प्रत्यक्षात प्रतीती येते सर्पाची, म्हणून तो असत नाही.
हम्म.
समजलं का?
हां.
हम्म.
काय नाही?
प्रत्यक्षात
प्रत्यक्षात प्रचिती येते.
प्रतीती म्हणतो काय नाही?
प्रचिती येते, असत नाही.
असत नाही. बरोबर का? म्हणले मग सत म्हणा.
हम्म.
काय म्हणा?
पहिला पास झाला होता.
हा म्हणजे काय करा मग?
हम्म. सत
सत म्हणा.
सत म्हणा, बरोबर आहे की नाही?
हम्म.
म्हणजे सतही म्हणता येत नाही का?
रज्जूच्या सर्पा रज्जूच्या ज्ञानाने
रज्जूच्या ज्ञानाने सर्पाचा काय
ज्ञानाने सर्पाचा
सर्पाचा बाध होतो.
होतो?
बाद होतो.
बाद होतो. बाद होतो म्हणजे काय होतो?
नाही असा निश्चय होतो.
नाही आता निश्चय होतो. अलग लक्षात.
हम्म.
हा नाही असं काय होतो?
हम्म. निश्चय होतो.
निश्चय होतो.
निश्चय होतो. सत्य हा ना. सत्ख्यातीवादी सर्प सत्य मानतात आणि वेदांती आणि रुची म्हणजे मिथ्या मानतात. फरक एवढा आहे दोघांचा बरं का. आणि ख्यातीवादी काय म्हणतात? मिथ्या. आणि सत्ख्यातीवादी काय म्हणतात? सत्य.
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 एवढाच काय तो फरक. सर्व प्रतीच्या व्यवस्था दोन्ही मतासारखीच लागते. दोन्ही मतामध्ये काय होतात? सारखीच प्रती लागते. मग सर्पास मिथ्या मानण्यापेक्षा सत्य मानणे बरे. कोण म्हणतोय? शिष्य.
शिष्य.
असे मला वाटते. चुकच असेल तर चूक कोठे होत आहे हे ते कृपा करून सांग मला सांगा. काय करा?
कृपा करून मला सांगा.
कृपा करून मला.
पुंडलिक.